कोल्हापूर ऑरेंज झोनमध्ये आल्यानंतर प्रशासनाने काही सेवा सुरू करून नागरिकांना दिलासा दिला आहे. अशा पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांचे केएमटी कधी सुरू होणार असा सूर आता उमटत आहे. या पार्श्वभूमीवर आपण आज परिवहन समिती सभापती प्रतिज्ञा उत्तुरे आहेत, यांच्याकडून जाणून घेऊ काय तयारी सध्या सुरू आहे केएमटीची आणि कधी केएमटी सुरू होणार आहे.
सध्या कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर महापालिका तसेच केएमटी मार्फत नागरिकांना वेगवेगळ्या सुविधा पुरवल्या जात आहेत आणि ह्याचमध्ये केएमटी मार्फत आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी तसेच सर्व डॉक्टर्स यांच्यासाठी आपण केएमटीच्या बस सेवा पुरवत आहोत. यामध्ये केएमटी बस ह्या आपल्या डॉक्टर्स, महानगरपालिकेचे कर्मचारी शिवाय डॉक्टर्स या लोकांना आपले दवाखाने यांच्यापर्यंत बस सेवा पुरवलेल्या आहेत. आणि तसेच ह्या सुविधा या झोपडपट्टीमध्ये डॉक्टर जाऊन चेकअप करतायत आणि त्यांना आरोग्यसेवा पुरवत आहेत. त्यामध्ये आपल्या केएमटीच्या मार्फत सुविधा आपण पुरवत आहोत. शिवाय आपण आता एक स्पेशल बस केलेली आहे, ज्याच्यामध्ये दवाखाना असणं म्हणजे छोटासा दवाखाना आपण बसमध्ये केलेला आहे. मेडिकल सर्व्हिस आपण त्यामधून देणार आहे. आज सकाळपासून इथे साफसफाईचं काम चालू होतं आणि इथून पुढे आता हे साफसफाईचं काम झालेलं आहे. परत आपलं स्क्रॅप बरेच वर्ष इथं पडून होतं, ते पण आपण बाजूला केलेलं आहे आणि लवकरात लवकर इथे डांबरीकरण चं काम आपण चालू करणार आहोत. आणि शिवाय सर्व्हिसिंग सेंटर अद्ययावत करायचा आपला मानस आहे, त्या पद्धतीनं आपल्या हे कामकाज आपण चालू केलेलं आहे.
ही तुम्ही सकाळपासून ही जी तयारी चालू केलेली आहे स्वच्छता वगैरे, तर मग केएमटी चालू कधी होईल असं वाटते तुम्हाला?
प्रशासनाकडून आणि शासनाकडून अजून तसे काही आम्हाला आदेश आलेले नाही आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच सांगितलं गेलेलं नाही आहे. पण जेव्हा तसे काही आदेश येतील त्या पद्धतीनं आम्ही त्यांचे जे काही नियम असतील सोशल डिस्टन्सिंगचे किंवा आणखी काही इतर कोरोना व्हायरसच्या प्रतिबंधात्मक साठी जे काही नियम असतील ते पाळून आम्ही लवकरात लवकर सेवा चालू करू. पण तोपर्यंत आपल्या ज्या पूर्वीच्या बसेस आहेत ज्यात काही टेक्निकली अडचणी असतील त्या आम्ही दुरुस्त करत आहोत आणि रोजची आपली बस साफसफाईचं काम हे चालू आहे.
केएमटी सध्या अडचणीत आहे, म्हणजे पूर्वीपासूनच केएमटी अडचणीत आहे आणि त्या केएमटीला बाहेर काढण्यासाठी तुम्ही एक हायटेक अर्थसंकल्प मांडला होता केएमटीचा आणि केएमटी हायटेक करण्याचा निर्णय घेतला होता. आता कोरोनामुळे आणखी याच्यामध्ये अडचणी वाढल्या असतील आणि आता मला असं राज्य शासनाकडे तुम्ही याच्या मदतीसाठी सुद्धा याचना केलेली आहे किंवा निवेदन दिलेलं आहे, तर कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी तुम्ही आता काय पुढे प्रयत्न करत आहात?
मार्चमध्ये आपण केएमटीचं बजेट सादर केलं आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो कर्मचाऱ्यांचे पगारासाठीचाच होता. कारण गेले अनेक वर्ष बऱ्याच कर्मचाऱ्यांचे रिटायर कर्मचाऱ्यांचे पगारी किंवा PF थांबलेले होते, पण ते आपण मार्गी लावण्यासाठी काम करत होतो आणि अचानक आपल्यालावर सगळ्यांवरतीच हे संकट आलं, पण तरीही ह्यातून मार्ग काढायचा आहे. आपलं काम आपण कुठेही थांबवणार नाही आहोत. आपण ह्यापूर्वीच आपण राज्य शासनाकडे आपले पालकमंत्री माननीय सतेज उर्फ बंटी पाटीलजी यांच्याकडे आणि शिवाय आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे विशेष निधीची मागणी केलेली आहे आणि लवकरात लवकर त्याचा फॉलोअप चालूच आहे आणि लवकरात लवकर आम्हाला त्यांच्याकडून मदत मिळेल आणि आम्ही सर्व कर्मचाऱ्यांचे पगार आपण देऊ अशी आम्हाला एक आशा आहे.
तर या ठिकाणी सभापती प्रतिज्ञा उत्तरे यांनी आपल्याला केएमटी कधी सुरू होणार याची माहिती दिली आणि प्रशासनाच्या नियमाप्रमाणेच ज्याप्रमाणे सोशल डिस्टन्सिंग असेल किंवा आणखी काही जे नियम घालून देईल त्या पद्धतीनेच केएमटी सेवा सुरू करू, पण प्रशासनाचे आदेश अद्याप प्राप्त झालेले नाहीत. ज्यावेळी आदेश प्राप्त होतील त्याचवेळी केएमटी सुरू होईल असे त्यांनी सांगितलेले आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामॅन प्रथमेश तांबेसह प्रमोद मोरे, कोल्हापूर.